नमस्कार, मी इथे 1 कप चणा डाळ धुवून 2 तास भिजत ठेवली. ज्या कपाने डाळ घेतली त्याच कपाने मी 2 कप एवढं पाणी घालून घेतलं. छोटा पाव चमचा हळद घालून मिक्स करून घेतली. कुकरमध्ये पहिली आपल्याला खाली जाळी ठेवून पाणी घालून घ्यायचं आहे. नंतर डाळीचा डबा आपल्याला कुकरमध्ये ठेवून कुकरला झाकण लावून आपल्याला शिटी लावून घ्यायची आहे आणि कुकरच्या 4 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. डाळ आपण 2 तास भिजत ठेवली होती, त्यामुळे 4 शिट्ट्यामध्येच आपल्या डाळ चांगली शिजली जाते. कुकर थंड झाला, डाळीचा डबा काढून घेतला. तुम्ही इथे बघू शकता डाळ आपली चांगली मऊसूत अशी शिजली गेली आहे. डाळीतलं आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ह्या पाण्याची कटाची आमटी करायची असेल तरच तुम्ही डाळ शिजताना पाणी जास्त घालून घ्या, नाहीतर एवढं पाणी घालू नका. ज्या कपाने मी डाळ घेतली ना त्याच कपाने मी 1 कप एवढा गूळ घेतला आहे. डाळीतलं सगळं पाणी काढून झालं की नंतरच आपल्याला डाळीमध्ये गूळ घालायचा आहे. गूळ घातले की सुरुवातीला आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. गूळ वितळला की नंतर आपल्याला गॅस मध्यम करायचा. इथे आता गूळ वितळला आहे आणि आपल्याला चमच्याने अशी डाळ आहे ना ती घोटून घ्यायची. डाळ चांगली मऊसूत शिजले त्यामुळे पुरण आपलं खूप छान असं तयार होतं. इथे आता गॅस आपल्याला करूनच आपल्याला पुरण आहे ना ते सुकवून घ्यायचं आहे. आपलं पुरण झालं की नाही ते कसं ओळखणार? चमचा उभा केलाय, चमचा तुम्ही बघू शकता सहज उभा राहिला नाही तर तो पडलेला आहे, म्हणजे आपलं अजून इथे पुरण तयार झालं नाही. गॅस इथे कमीच ठेवलेला आहे. छोट्या चमच्याने मी वेलची पावडर घालून घेतली, त्याच चमच्याने मी दालचिनीची पावडर घालून घेतली. दालचिनीची पावडरमुळे पुरणपोळीला खूप छान असा सुवास येतो. जशी वेलची पावडर घालतो ना तसंच दालचिनी पावडर पण थोडीशी घालून घ्या. अगदी किंचितसं मी जायफळ आहे ते किसून घातले आणि छोटा चमचा मी सुंठ पावडर घातले. सुंठ पावडर घातल्यामुळे पुरणपोळी चण्याच्या डाळीची कितीही खाल्ल्या तरी आपल्याला कोणताच त्रास होत नाही, म्हणून इथे मी सुंठ पावडर घालून घेतली. जास्त घालायची नाही तर छोटाच चमचा मी सुंठ पावडर घालून घेतली. आता मी इथे चमचा उभा केलेला आहे, तुम्ही बघू शकता चमचा आपला अगदी डाळीमध्ये व्यवस्थित उभा राहतोय, अजिबात तो खाली पडत नाही. पुरण आपलं अगदी छान तयार झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता अजिबात त्यामध्ये ओलसरपणा नाही, छान कोरडं तयार झालंय. तर इथे हे पुरण थोडंसं थंड झालं, जास्तीची वाफ निघून गेली ना की लगेचच असं चाळणीमध्ये घालून घ्या आणि गरम गरम असताना तुम्ही एखाद्या पेल्याने किंवा ग्लासने जर असं घोटून घेतला तर 1 मिनिटामध्येच आपलं पुरण अगदी छान तयार होतं. किंवा तुम्ही जर मिक्सरच्या भांड्यामधून 1 ते 2 वेळा जरी फिरवलात ना तरी पुरण छान तयार होईल. इथे तुम्ही बघू शकता अगदी छान आपला गोळा तयार होतोय, म्हणजे पुरण आपलं चांगलं तयार झालंय. मी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतले आणि 1 कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही संपूर्ण गव्हाचं पीठ किंवा संपूर्ण मैदासुद्धा घेऊ शकता.
छोटा पाव चमचा हळद घालायची आहे. पाव चमच्यापेक्षा थोडा कमी मी इथे मीठ घालून घेतलं आणि 1 चमचा तेल घालायचं आहे. पीठ आपल्याला आधी मळून ठेवायचं नाही का ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तेल, हळद, मीठ पहिले आपल्याला छान पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पुरणपोळीचं पीठ कसं मळायचं, व्यवस्थित आपलं पीठ मळलं गेलंय की नाही ते कसं ओळखायचं हे मी तुम्हाला आता पुढे दाखवणार आहे. आपण गव्हाच्या पिठामध्ये मैदा घातला असेल किंवा संपूर्ण जरी मैद्याचं पीठ घेतलं असेल ना तर ते पुरणपोळीचा आधी 5 किंवा 10 मिनटं मळून ठेवायचं नाही, तर लगेचच पीठ मळल्या मळल्या पुरणपोळी करायला घ्यायची. ते तुम्ही बघितलं असेल, मी तुम्हाला पीठ आहे ना ओढून दाखवलं तेव्हा त्या पिठाची तार आहे ना ती तुटली गेली मध्येच. म्हणजे पीठ आपलं अजून व्यवस्थित मळलं गेलेलं नाही. तर 1 ते 2 मिनटं चांगलं रगडून पुन्हा मळायचं. पुन्हा मी तुम्हाला ओढून दाखवलं, जेवढं ओढाल ना तेवढं ते पीठ व्यवस्थित ओढता येत आहे. पिठाची तार अजिबात मध्ये तुटली नाही, म्हणजे आपलं अगदी छान हे पीठ मळून झालंय. मैदा आहे त्यामुळे ते चांगलं मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीचं पीठ मळतो ना त्यापेक्षा थोडंसं सैलच मळायचं आहे. मी इथे तेल लावून घेऊन चांगलं मळून घेतलं. पिठाचा गोळा आहे ना त्यापेक्षा पुरणाचा गोळा मोठा घ्यायचा आहे आपल्याला. आता आपल्याला ह्याची पारी करून घ्यायची. पारी करताना तुम्ही तूप किंवा सुकं पीठसुद्धा लावू शकता. मी थोडंसं तूप लावून घेतलंय. पारी केली की नंतर आपल्याला हा पुरणाचा गोळा ठेवून घ्यायचा आहे आणि पीठ आहे ना ते आपल्या अंगठ्या आणि बाकीच्या बोटाने आहे ना वरती वरती आपल्याला करत जायचं आहे. तुम्हाला अशी पारी करायला नसेल जमत ना तर तुम्ही छोटीशी पोळी लाटून घ्या, त्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवून बंद करून घ्या. पुरणपोळी लाटताना गव्हाचं पीठ लावलेलं आहे, तुम्ही मैद्याचं पीठसुद्धा लावू शकता. हाताने पिठाच्या गोळ्याला पहिला दाब द्या, म्हणजे पुरण अगदी कडेपर्यंत छान लाटल्यावरती ते पसरलं जातं. इथे आता मध्ये लाटून झाले की नंतर आपल्याला कडेने लाटून घ्यायची. कडेने लाटलेली आहे, तुम्ही पुरण बघाल तर अगदी छान कडेपर्यंत पुरण आपल्याला पुरणपोळीमध्ये दिसतंय. एकदम पातळ अशी मी पुरणपोळी लाटून घेतले. तवा चांगला आपल्याला सुरुवातीला गरम करून घ्यायचा आहे. तवा चांगला गरम झाला की आपल्याला पुरणपोळी घालताना गॅस सुरुवातीला मध्यम ठेवायचा. वरून असे पुरणपोळीला बबल्स आले, पुरणपोळी फुलल्यासारखी वाटली की नंतर आपल्याला पुरणपोळी शेकताना गॅस मोठाच ठेवायचा आहे. गॅस कमी ठेवून जरी तुम्ही पुरणपोळी शेकली तर त्या पुरणपोळ्या कडक किंवा वाटण होऊ शकतात. पुरणपोळी शेकताना तुम्ही तेल, तूप काहीही लावू शकता, पण मी इथे सांगेल जर तुम्हाला लगेचच पुरणपोळी खायची असेल तर तुम्ही तूप लावा, नाहीतर तुम्ही तेल आणि तूप जर मिक्स करून पुरणपोळीला लावला तर 3 ते 4 दिवस जरी तुम्ही पुरणपोळ्या ठेवलात तरी त्या अगदी छान मऊसूत अशा राहतात, अजिबात त्या कडक किंवा वाटण होत नाही. पुरणपोळी तुम्ही एखाद्या अशा जाळीवर काढून घ्या किंवा कॉटनच्या कपड्यावर काढून ठेवलात तरीसुद्धा चालेल.
पुरणपोळ्याचं पीठ मळताना तुम्ही जर मैद्याचा वापर केला असेल तर पीठ मळून ठेवू नका. पीठ मळल्या मळल्या लगेचच पुरणपोळ्या करायला घ्या. पुरणपोळ्या जेवढ्या तुम्हाला पातळ पाहिजे तशा लाटता येतील. पुरणपोळीचं पीठ मळलं की मी तुम्हाला ज्या पद्धतीने ते ओढून दाखवलं तसं जर तुम्ही चेक केलात तर तुमच्या पुरणपोळ्यासुद्धा अशा सगळ्या छान फुलून येतील. इथे आता माझ्या सगळ्या पुरणपोळ्या करून झाल्यात. मी तुम्हाला एक पुरणपोळीमध्ये ओपन करून दाखवते. तुम्ही बघाल तर अगदी भरपूर सारण भरलेली छान मऊ लुसलुशीत पातळ अशा आपल्या पुरणपोळ्या तयार झाल्यात. आपली दुसरी रेसिपी आहे मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या. तुम्हाला जर चण्याच्या डाळीच्या पुरणपोळ्या खाल्ल्यावरती काही त्रास होत असेल किंवा चण्याच्या डाळीची पुरणपोळी आवडत नसेल तर तुम्ही एकदा मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या करून बघा. मी खात्रीने सांगते, कुणाला खायला दिला तर अजिबात समजणारसुद्धा नाही की ह्या मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या आहेत. इतक्या चवीला छान होतात. मुगाच्या डाळीचं पुरण तयार करताना त्यासाठी आपल्याला पुरण यंत्र किंवा मिक्सर हे काहीही वापरावं लागत नाही. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. छोटा पाव चमचा हळद घालून घेतली. पाव चमच्यापेक्षा थोडं कमी मी मीठ घालून घेतलं आहे. हळद आणि मीठ पहिलं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. आपल्याला हे पीठ जसं आपण पोळ्यांसाठी पीठ भिजवतो ना तसंच आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला 5 ते 10 मिनटं आता झाकून ठेवायचं आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं त्याच वाटीने मी 1 वाटी मुगाची डाळ धुवून 1 तास भिजत ठेवली होती. डाळ आपल्याला कुकरला नाही शिजवायची तर आपल्याला पातेल्यामध्ये शिजवायची आहे. डाळ मी इथे पातेल्यामध्ये काढून घेतली. त्यामध्ये छोटा पाव चमचा हळद घालून घेतली. हळद घालून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता डाळीला जेव्हा वरती फेस येतो तर तो फेस आपल्याला काढून टाकायचा आहे. मुगाच्या डाळीला थोडासा उग्रपणा असतो. हा फेस आपण सगळा काढून टाकला ना की त्याचा जो उग्रपणा असतो ना तो निघून जातो आणि ह्या पुरणपोळ्या ज्या आहेत ना त्या चवीला छान लागतात. कुकरमध्ये जर आपण डाळ शिजवली ना तर असा फेस आपल्याला काढता येत नाही, म्हणून आपल्याला मुगाची डाळ आहे ना ती अशी पातेल्यामध्ये शिजवून घ्यायची. मुगाची डाळ शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. इथे छान मऊसूत अशी मुगाची डाळ मी शिजवून घेतले. डाळीतलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. डाळ 5 मिनटं अशी चाळणीमध्येच ठेवली की सगळं पाणी डाळीचं निघून जातं. त्या पाण्याचे तुम्ही कटाची आमटी करू शकता किंवा तुमच्या जी आमटी बनवणार आहे त्या आमटीमध्ये भाजीमध्ये हे पाणी घालू शकता. ज्या वाटीने आपण डाळ घेतली त्याच वाटीने मी 1 वाटी एवढा गूळ घेतला. गॅस आपल्याला ह्यासाठी कमी ठेवूनच गूळ आहे तो वितळवून घ्यायचा. मुगाची डाळ अगदी छान मऊसूत शिजलेली आहे. आपली डाळ चांगली शिजली गेली आणि पुरणसुद्धा अगदी छान तयार झाले. जसं मी चमच्याने गोळा फिरवते ना तसा सहज फिरतोय. गॅस इथे एकदम कमीच ठेवायचा आहे. छोटा चमचा मी वेलची पावडर घातली, त्याच चमच्याने मी दालचिनीची पावडर घालून घेतली आणि थोडंसं आपल्याला वरून इथे जायफळ किसून घालायचं आहे.
मी दालचिनीची पावडर घातली. दालचिनीच्या पावडरनी पुरणपोळीला खूप छान असा स्वाद येतो. तुम्ही एकदा घालून बघा. तुम्हाला आवडत नसेल नाही घातली तरीसुद्धा चालेल. पुरण बघा, अजिबात पुरण यंत्राचा का मिक्सरचा सुद्धा वापर करण्याची गरज नाही. इतकं छान आपलं हे पुरण तयार झालंय. पुरणामध्ये आपल्याला चमचा उभा करून बघायचा आहे. चमचा अगदी आपला चांगला उभा राहिला की समजायचं पुरण आपलं अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. गॅस आपल्याला इथे आता बंद करून घ्यायचा आहे आणि हे पुरण आपल्याला थंड करून घ्यायचं. 10 मिनटं झाली, पीठसुद्धा अगदी छान फुलून आले. तेल लावून पुन्हा आपल्याला 2 मिनटं चांगलं रगडून हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं की ज्या पिठाचा गोळा आहे ना त्यापेक्षा जास्त आपल्याला इथे पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. पिठाच्या गोळ्याची आपल्याला पारी करायची. पारी करताना तेल किंवा सुकं पीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे. तुम्हाला पारी करता येत नसेल तर तुम्ही हा पिठाचा गोळा लाटूनसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही हा पुरणाचा गोळा ठेवून घ्या. बोटाच्या साहाय्याने पीठ आहे ते वरती करायचंय, पुरण आहे ते हाताने आतमध्ये दाबून घ्यायचंय आणि आपल्याला ह्या पिठाचं तोंड आहे ना ते बंद करून घ्यायचंय. इथे आता गोळा चांगला तयार करून घेतला. सुकं गव्हाचंच पीठ लावून घेतले, हाताने पहिलं दाबून घेतलं वरून आणि आता आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची. तुम्ही पहिल्यांदा पुरणपोळ्या करत असाल किंवा पुरणपोळी तुम्हाला लाटायला जमत नसेल तर तुम्ही इथे कागदी पेपर घ्या, त्यावरती तुम्ही पुरणपोळी लाटा. पुरणपोळी लाटताना कागद गोल गोल फिरवत तुम्ही जर पुरणपोळी लाटला तर अगदी सहज तुम्हाला पुरणपोळी लाटता येईल. छान इथे एकदम पातळ अशी ही पुरणपोळी मी लाटून घेतली. वरून बबल्स आले की नंतर आपल्याला दुसऱ्या साईडने ही पुरणपोळी शेकवून घ्यायची. तुम्ही बघाल तर आपली ही मुगाची पुरणपोळीसुद्धा अगदी छान टम्म अशी फुलली आहे. मी तुम्हाला इथे खात्रीने सांगते, तुम्ही हे जर कोणाला खायला दिला तर कोण ओळखणार सुद्धा नाही की ही मुगाच्या डाळीची पुरणपोळी आहे. चवीला अप्रतिम लागते. लगेचच खायचं असेल तरच तूप लावा, नाहीतर तुम्ही इथे तेल तूप मिक्स करून लावलं तरीसुद्धा चालेल. छान दोन्ही साईडने आपल्याला ही शेकवून घ्यायची. शेकताना आपल्याला कडेने सुद्धा दाबून घ्यायची, म्हणजे पुरणपोळी सगळीकडून एकसारखी व्यवस्थित अशी शेकली जाईल. इथे तुम्ही बघाल तर अगदी छान टम्म फुललेली आपल्या मुगाच्या डाळीची पुरणपोळीसुद्धा तयार झाली. इथे दुसरी पुरणपोळी मी लाटून घेतली, ती पण तुम्हाला मी दाखवत आहे. बघा किती पातळ अशी मी ही लाटून घेतली. ही सुद्धा मी तव्यावर घालून घेतली. वरून थोडेसे बबल्स आले, फुलली गेली थोडीशी की नंतर आपल्याला ती दुसऱ्या साईडने शेकवायची आहे. पुरणपोळी शेकताना ना शक्यतो आपला जो काविलता असतो ना त्याला टोक असतं, त्याचं थोडंसं जरी टोक पुरणपोळीला लागलं ना, पुरणपोळी फाटली की पुरणपोळी नीट फुलत नाही. म्हणून पुरणपोळी शेकताना असा लाकडी चमचा घ्या. मुगाची डाळ गव्हाचं पीठ वापरले त्यामुळे ह्या पुरणपोळ्या जर तुम्ही कितीही खाल्लात तरी तुम्हाला त्रास होणार नाही. मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या कडक वाटण होत नाही, एकदम मऊसूत होतात. तुम्हाला पुरणपोळीची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथे माझ्या सगळ्या मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या करून झाल्या आहेत. आता आपण करत आहोत कटाची आमटी.
त्यासाठी मी 1 चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं की अर्धा इंच आलं आपल्याला किसून घालायचं आहे. छोटा अर्धा चमचा हिंग घातला, 7-8 कढीपत्त्याची पानं घालून फोडणीमध्ये मी परतून घेतली. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर घालून मिक्स करून घेतलं. आता जे आपलं डाळीचं पाणी आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे आता डाळीचं पाणी घालून घेतलं. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे. चिंचेचं पाणी आहे ते घालून घेतलं. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडासा गूळ घालून घेतला. आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपल्याला अजून गरम मसाला घालायचा आहे. उकळी आली की नंतर आपल्याला ह्यामध्ये गरम मसाला घालायचा. मी अर्धा चमचा गरम मसाला घालून मिक्स करून घेतलं. आपली इथे छान कटाची आमटी तयार झाली. कटाची आमटी करताना फोडणीमध्ये थोडंसं आलं किसून घातलं की कटाच्या आमटीला चव छान येते. चिंचेचा कोळ आणि गूळ घातलेला असतो, त्यामुळे आंबट गोड अशी छान चवीची ही आमटी लागते. थोडीशी वरून कोथिंबीर घालून घ्यायची. गॅस बंद करून घेतला. इथे आपली छान कटाची आमटी तयार झाली. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.